साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 33. मग काय करू मी? मुलीचं सुखच बघायला गेलो होतो. मला काय माहीत होतं पुढे असं होईल. जितकी जीविका या डिव्होर्सला कारणीभूत आहे तितकाच दिपकही आहे. चूक त्याची पण आहे. रणजित म्हणाले. दादा, आपण एकदा दिपक आणि त्याच्या मॉम डॅडसोबत बोलून घेऊ. सगळं ठीक करण्याचा प्रयत्न करू. सूर्यजित म्हणाले. तुला काय वाटलं सूर्यजित, मी या गोष्टीचा विचार केला नसेल? मी या बाबतीत दिपकसोबतही बोललो आणि त्याच्या मॉम डॅडसोबतही बोललो. ते म्हणताय की आमची काहीच चूक नाहीये. ते आजही तिला स्वीकारायला तयार आहे, पण ही मुलगीच हट्ट करून बसली आहे. रणजित डोक्याला हात लावून बसले. डॅड, तुम्ही आता हे सगळं माझ्यावर सोडा. मी काय करायचं ते बघतो. आता मलाच सगळं ठीक करावं लागेल. अग्नेय म्हणाला. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. अग्नेय, तूच सगळं ठीक करू शकतो. जीविका ऐकण्याच्या पलीकडे गेली आहे. कदाचित आत्तापर्यंत तिच्या सगळ्या हट्टांना मी पूर्ण करत गेलो, त्यामुळेच ती जास्त हट्टी होत गेली. वेळीच तिच्यावर बंधन घालायला हवी होती. आपलंच चुकलं. एकुलती एक मुलगी म्हणून डोक्यावर बसवलं. 3 पिढ्यांनंतर आपल्या घरात मुलगी जन्माला आली म्हणून तिचा पाहिजे तो हट्ट पूर्ण केला मी. कधीच मागे पुढे बघितलं नाही आणि आज तिच्या त्याच हट्टापायी तिचंच आयुष्य बर्बाद व्हायला लागलं आहे. रणजित यांच्या डोळ्यात पाणी आलं. रंजना यांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. अग्नेयला आपल्या वडिलांच्या डोळ्यात पाणी बघून खूप वाईट वाटलं. माझ्यावर विश्वास ठेवा, मी सगळं ठीक करेल. तो म्हणाला तसं त्यांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. अबोलीच्या डोळ्यात पाणी आलं तसं गौरवने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि डोळ्यांनीच तिला सगळं ठीक होईल असं सांगितलं. कारण आता हा प्रॉब्लेम त्याच्या दादाच्या हातात गेला होता आणि त्याला त्याच्या दादावर पूर्ण विश्वास होता. घरात सगळ्यांचा मूड खराब होता. सगळेजण आपापल्या रूममध्ये होते. अग्नेय अबोली आनंदाने घरी परतले आणि घरात असं झालं म्हणून त्या दोघांचा मूड गेला. अबोली फ्रेश व्हायला गेली आणि अग्नेय फोनवर बोलण्यासाठी गॅलरीत गेला. गौरवने सगळं व्यवस्थित सांभाळलं होतं म्हणून त्याला जास्त टेन्शन नव्हतं, पण घरचं टेन्शन कमी नव्हतं. अबोली फ्रेश होऊन आली. तिने सगळं सामान व्यवस्थित लावलं. अग्नेय अजूनही गॅलरीत उभा राहून विचार करत होता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आता काय करायचं? अबोलीने पाठीमागून त्याला मिठी मारली. अबोली तोच विचार करत आहे. जीविकाला आत्ता किती समजून सांगितलं तरी तिला समजणार नाही. थोडा वेळ जाऊ द्यावा लागेल. आत्ता काय करायचं त्याचा विचार करायला हवा. अग्नेय तिचा हात घट्ट पकडला. जीविका वहिनी असं का म्हणाल्या की दादा असं बोलला की त्या दोघांच्या नातामुळं आपलं नातं बिघडेल? अबोली म्हणाली तसे अग्नेयने डोळे मिटले. त्याचं कारण त्याला माहीत होतं. अबोली, जीविका आणि दीपकमुळे आपण एक झालो. एकमेकांवर प्रेम करायला लागलो. खरं तर त्यांचे उपकारच आहे आपल्यावर.
तेव्हा त्यांच्यामुळे आपण एक झालो, आता आपल्यामुळेच ते एक होतील. आपण त्यांना एकत्र आणायचं. अग्नेय म्हणाला तसं ती कन्फ्यूज होऊन त्याच्याकडे बघायला लागली. आपण त्यांना एकत्र कसं आणायचं? ती म्हणाली तसं त्याने तिला आपल्या पुढे घेतलं. तू फक्त मी सांगेल ते कर. तो म्हणाला तशी तिने हो म्हणाली. दादा आणि जीविका वहिनीला एकत्र आणण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. ती हसत म्हणाली. जीविकाला दिपकला सोडण्याचा पश्चाताप झाला पाहिजे. तिला तिच्या चुकीची जाणीव झाली पाहिजे आणि ती जाणीव आपण करून द्यायची. अग्नेयच्या बोलण्यावर अबोली खुश झाली. तुम्ही सांगा फक्त मी काय करू? अबोली म्हणाली. आधी आपण दिपकसोबत बोलून घेऊ. अग्नेय विचार करत म्हणाला. ओके. तसा दादा समजदार आहे, तो ऐकेल आपलं. अबोली खुशीत बोलून गेली. तिने अग्नेयकडे बघितलं तर तो एक भुवई उंचावून तिला बघत होता. मी आता जाते, जेवण बनवायचं आहे. ती त्याला बाजूला करायला लागली पण तो जागचा हलला नाही. आज प्रवासाने थकली आहे, आराम कर. उद्यापासून जे करायचं ते कर. तो तिच्या केसांवर हात फिरवत म्हणाला. आराम नाही करता येणार, आज घरातले सगळे टेन्शनमध्ये आहे. आई त्यांच्या रूममध्ये आहे आणि काकू त्यांच्यासोबत आहे. मी कमलच्या मदतीने जेवण बनवते. अबोली म्हणाली. ओके, होईल तितकं कर, बाकी कमल करून घेईल. तो तिच्यापासून बाजूला झाला. ती तिथून निघून गेल्यानंतर अग्नेय पुढच्या प्लॅनचा विचार करायला लागला. दोघांना एकत्र आणायचं होतं पण कसं? अबोलीने कमलच्या मदतीने सगळं जेवण बनवलं. जेवणाची वेळ झाली होती तरी कोणी आलं नव्हतं, फक्त गौरव हजर होता. वहिनी, जेवण करायची कोणाचीच इच्छा नाहीये. तो म्हणाला. गौरव, मी सगळ्यांना बोलावून आणते. असं सगळ्यांना उपाशी राहू द्यायचं? अबोलीला सगळ्यांचीच काळजी वाटत होती. अबोली रंजना यांच्याकडे गेली तर प्रमिला आणि रंजना यांचं काहीतरी बोलणं चालू होतं. ती येताच त्या शांत झाल्या. आई, काकू, जेवण करायला चला. ती म्हणाली पण रंजना यांनी तिच्याकडे बघितलं नाही. ताई चला जेवण करून घ्या. प्रमिला म्हणाल्या. मला भूक नाहीये. त्या म्हणाल्या. आई असं उपाशी नका राहू, चला थोडं खाऊन घ्या. उपाशी राहिल्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीये आणि मिस्टर सहस्त्रबुद्धे म्हणाले ना की ते सर्व ठीक करतील, तर त्यांच्यावर विश्वास ठेवा. तिने त्यांचा हातावर हात ठेवला. मला माझ्या मुलांवर पूर्ण विश्वास आहे, ते सगळं ठीक करतील, पण दुसऱ्यांवर विश्वास नाहीये. त्यांनी त्यांचा हात तिच्या हातापासून बाजूला केला. रंजना यांच्या बोलण्याचं तिला वाईट वाटलं नाही, कारण सिच्युएशन बघता एका आईला तिच्या मुलीची काळजी वाटणारच. तुमचा तुमच्या मुलांवर विश्वास आहे ना, मग त्यांच्यासाठी थोडं खाऊन घ्या. तिने परत त्यांचा हात हातात घेतला.
ताई, 2-3 घास खाऊन घ्या, सगळे उपाशी आहे, चला. प्रमिला यांनी त्यांचा हात पकडून त्यांना उठवलं. रंजना यांनी अबोलीकडे बघितलं नाही, तिने समजून घेतलं. अबोलीने सगळ्यांना जेवण करायला बोलावून आणलं. जीविका जेवायला आलीच नाही म्हणून रंजना यांनी त्यांचं जेवण झाल्यानंतर जीविकासाठी जेवणाचं ताट घेऊन गेल्या. डॅड, तुम्ही डिवोर्स पेपर रेडी करा. जेवण झाल्यानंतर अग्नेय रणजित यांना म्हणाला. काय? तू तर सगळं ठीक करणार होता, मग डिवोर्स पेपर का? त्यांना धक्काच बसला. त्यांच्यासोबत सूर्यजित आणि प्रमिलाला सुद्धा धक्का बसला. अग्नी, तू हे काय बोलत आहे? सूर्यजित म्हणाले. काका, मी विचार करूनच बोलत आहे. आत्ता डिवोर्स पेपरवर त्या दोघांनी सिग्नेचर केले तरी 6 महिन्यांपर्यंत त्यांना डिवोर्स मिळणार नाही. तोपर्यंत मी काहीतरी करतो, कारण सध्या जीविकाच्या डोक्यात फक्त डिवोर्स आहे, तर तिच्या मनासारखं होऊ द्या, बाकी माझ्यावर सोडा, तो म्हणाला. अग्नेय, त्यांचा डिवोर्स झाला तर तुम्हाला दोघांना पण डिवोर्स घ्यावा लागेल, रणजित हताशपणे म्हणाले. तसा अजून एक धक्का सगळ्यांना बसला, अग्नेय सोडून, कारण त्याला आधीच सगळं माहीत होतं. त्यासाठी मी रेडी आहे, तो म्हणाला. तसं अबोली शॉक झाली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, हे काय बोलत आहे तुम्ही? आणि त्यांच्या डिवोर्समध्ये आपला डिवोर्स? मला कळालं नाही, ती घाबरून म्हणाली. अबोली, मी तुला नंतर सांगतो. डॅड, डिवोर्स पेपर रेडी करा, त्यांचेही आणि आमचेही, तो म्हणाला आणि रूममध्ये निघून गेला. अबोली चिडून त्याच्या मागे गेली. मिस्टर सहस्त्रबुद्धे रूममध्ये आल्यावर तिने रागात त्याला आवाज दिला. अबोली, मला माहीत आहे तुला काय म्हणायचं आहे. मी तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, अग्नेय म्हणाला तरी तिचा राग कमी झाला नव्हता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही मला न सांगता असा डिवोर्सचा निर्णय कसा घेतला? आणि त्यांच्यामुळे आपल्यामध्ये डिवोर्स का होईल? अबोली, तुझ्या डॅडने आणि माझ्या डॅडने आपल्या लग्नाआधी कॉन्ट्रॅक्ट साईन केलं होतं. आपल्यामधून कोणतीही एक जोडी वेगळी झाली तरी दोन्ही जोड्यांना वेगळं व्हावं लागेल. आता जीविका डिवोर्स घ्यायचा म्हणत आहे म्हणून कॉन्ट्रॅक्टनुसार मलाही तुला डिवोर्स द्यावा लागेल, तो म्हणाला. तशी ती धक्का लागल्यासारखी त्याच्याकडे बघायला लागली. असं का? लग्न म्हणजे बिझनेस आहे का? तिच्या डोळ्यात पाणी आलं. अबोली, सध्या तरी या कॉन्ट्रॅक्टचं मी काही करू शकत नाही, कारण की त्या कॉन्ट्रॅक्टविषयीसुद्धा मला आत्ताच कळालं आहे. पण मी तुला कधी सोडणार नाही, काही झालं तरी. आता सध्या फक्त दीपक आणि जीविकाला एकत्र आणण्याचा प्लॅन करावा लागणार आहे, तरच आपल्याला एकत्र राहता येईल.
त्यासाठी थोडे दिवस आपल्यालाही वेगळं व्हावं लागणार आहे. तो दीर्घ श्वास घेत म्हणाला. तसा तिचा श्वास थांबला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, दुसरा पर्याय नाही का? ती आता रडायला लागली होती. त्याच्यापासून लांब राहण्याचा विचार ती स्वप्नातही करू शकत नव्हती. अबोली, फक्त काही दिवसांचा प्रश्न आहे आणि आपण एकच आहोत. जरी शरीराने वेगळे झालो असलो तरी मनाने एकच आहोत. आपल्या बहीण भावाचा संसार सुरळीत लागावा यासाठी आपल्याला वेगळं व्हावं लागणार आहे. फक्त काही दिवस मॅनेज कर. तो तिचा चेहरा आपल्या हातात घेऊन म्हणाला. प्रत्येक वेळी सगळं आपणच का मॅनेज करायचं? त्यांचं लग्न व्हावं म्हणून आपल्याला जबरदस्ती लग्नबंधनात अडकवलं आणि आता त्यांना वेगळं व्हायचं तर तेव्हाही जबरदस्ती आपल्याला वेगळं व्हावं लागणार आहे. मला जर हे आधी माहीत असतं ना तर काही झालं तरी मी लग्नच केलं नसतं. ती रडत म्हणाली तसं त्यालाही वाईट वाटलं. खरं तर या सगळ्यांमध्ये जास्त त्यांच्याच आयुष्याचा खेळ झाला होता. अबोली, तू स्ट्रॉंग गर्ल आहेस. इतक्यात हार काय मानतेस? प्रत्येक नात्यात अग्निपरीक्षा ही असतेच आणि मी तुला प्रॉमिस करतो, जर आपण जीविका आणि दीपकला एकत्र आणू शकलो नाही तरीसुद्धा तुला माझ्यापासून वेगळं होऊ देणार नाही. मग मला माझ्या फॅमिलीच्या विरोधात जावं लागलं तरी चालेल. आपलं नातं दोन कागदांच्या तुकड्यांवर टिकून नाही आहे, त्या 7 वचनांवर आहे जे लग्नात मी तुझ्यासोबत घेतले होते. तो तिच्या डोक्याला डोकं लावून म्हणाला. तशी ती अजून रडायला लागली. अबोली प्लीज, तू अशी कमजोर होऊ नको. मला तुझ्या मदतीची गरज आहे. आपल्या दोघांना सगळं ठीक करायचं आहे. तू अशी हिंमत हारू नको. मी आहे ना, मी सगळं ठीक करेल. फक्त तू सोबत राहा. तो तिचे डोळे पुसत म्हणाला. तिचं मन अजूनही त्याच्यापासून वेगळं व्हायला मानत नव्हतं, म्हणून ती काहीच बोलली नाही. अग्नेयने तिला विचार करायला थोडा वेळ द्यायचं ठरवलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. ती त्याच्या मिठीत शिरली. मी पण तुझ्याशिवाय नाही राहू शकत. मी तुला भेटायला येत जाईल. तुला जेव्हा माझी आठवण येईल तेव्हा फक्त मला एक कॉल कर, मी लगेच येईल. तो म्हणाला तरी ती नाही म्हणून मान हलवत होती. मला नाही राहायचं तुम्हाला सोडून. ती रडत म्हणाली तसं त्याने तिला जवळ घेतलं. आपल्याला आयुष्यभर सोबत राहायचं असेल तर थोड्या दिवस वेगळं व्हावं लागणार आहे. तो म्हणाला तशी ती अजूनच रडायला लागली. अबोली प्लीज. तो तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता, पण सध्या तिची समजून घेण्याची मानसिकता नव्हती. अबोली रडून त्याच्या मिठीत झोपून गेली. थकलेली होती आणि त्यात हे वेगळं टेन्शन. त्याला जीविका आणि दीपकला एक करायचं होतं आणि ते कॉन्ट्रॅक्टसुद्धा संपवायचं होतं. कारण पुढे जाऊन काय गॅरंटी की हे दोघं परत वेगळे होणार नाही. त्यासाठी प्रत्येक वेळी त्याचं आणि अबोलीचं नातं का दावावर लावायचं? आणि अग्नेयला दीपक आणि जीविकासोबत त्याचं नातंही सेफ करायचं होतं.
मुकेश, आज तुमच्या या कॉन्ट्रॅक्टमुळे माझ्या मुलीचं आयुष्य विस्कळीत व्हायला लागलं आहे. डिव्होर्स या दोघांना घ्यायचा पण त्याचा परिणाम माझ्या मुलीच्या आयुष्यावर होत आहे. जर असंच होत होतं तर का तिला जबरदस्ती लग्नासाठी उभं केलं? का तिच्या आणि अग्नेयच्या भावनांचा बाजार मांडला तुम्ही? आता कुठे ते सुखाने राहायला लागले होते आणि तुमच्या या कॉन्ट्रॅक्टमुळे त्यांनाही वेगळं व्हावं लागणार आहे. मृदुला रडत म्हणाल्या. मुकेश हे बाहेरगावी गेले होते. ते आल्यानंतर त्यांना हा सगळा प्रकार समजला पण ते त्यांच्या कॉन्ट्रॅक्टवर ठाम होते. मृदुला, असंही ते लोक आता तिला तिथे सुखात राहू देणार नाही, मग ती आपल्याच घरी आलेली ठीक आहे. ते म्हणाले तसं दीपक आणि मृदुलाला आश्चर्य वाटलं. डॅड, तुम्ही असं का बोलत आहे? तिच्यासोबत अग्नेय असताना तिला कोणी काही करू शकत नाही किंवा काहीही बोलू शकत नाही. दीपक म्हणाला. माझी मुलगी म्हणजे जीविका नाहीये वाटेल तसं कोणालाही बोलायला. मग घरचे का तिचा तिरस्कार करतील? माझा कोणावर विश्वास नाहीये पण अग्नेयवर पूर्ण विश्वास आहे. तो कधीच तिला एकटं सोडणार नाही. मृदुला म्हणाल्या. अग्नेय अबोलीला सोडणार नाही हा तुझा गैरसमज आहे. जशी जीविका दीपकला डिवोर्स देण्यासाठी तयार झाली तसा अग्नेयसुद्धा अबोलीला डिवोर्स देण्यासाठी तयार झाला आहे आणि हे मला आत्ताच रणजित यांनी फोन करून सांगितलं. मुकेश चिडून म्हणाले तशा धक्क्याने मृदुला खालीच बसल्या. नाही, हे खोटं आहे. अग्नेय कधीच अबोलीला सोडणार नाही. तुम्ही खोटं बोलत आहात. मृदुला त्यांना चिडून म्हणाल्या. मी खोटं बोलत नाहीये. उद्याच त्यांनी त्यांच्या घरी वकील बोलवले आहे आणि आपल्यालाही बोलवलं आहे. जीविकासोबत अग्नेयचा पण डिवोर्स होणार आहे. तो सुद्धा एक बिझनेसमॅन आहे आणि तो सुद्धा त्याच्या फायद्याचाच विचार करेल. मुकेश यांच्या बोलण्यावर मृदुला ढायमोकलून रडायला लागल्या. दीपकने त्यांना जवळ घेतलं. डॅड, हे सगळं त्या कॉन्ट्रॅक्टमुळे होत आहे. प्लीज तुम्ही ते कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करा. दीपकच्याही डोळ्यात पाणी आलं कारण परत एकदा त्याच्यामुळे अबोलीला सहन करावं लागत होतं. दीपक, मला ते कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करता येणार नाही. जर ते कॉन्ट्रॅक्ट मी कॅन्सल केलं तर आपल्याला अर्ध्याच्या वर बिझनेस रणजित सहस्त्रबुद्धे याच्या नावावर करावा लागेल आणि ती रिस्क मी घेऊ शकत नाही. मुकेश म्हणाले तसं मृदुला यांनी त्यांची कॉलर पकडली. याचा विचार तुम्ही आधी करायला हवा होता मुकेश. तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळे माझ्या अबोलीचं आयुष्य बरबाद होत आहे. फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्या चिडून म्हणाल्या. दीपकने पटकन त्यांना सावरलं आणि मुकेश यांच्या कॉलरवरून त्यांचा हात बाजूला केला.
मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही मुकेश, कधीच नाही. आजपासून तुमचा आणि माझा संबंध संपला, त्या संतापून म्हणाल्या आणि रूममध्ये निघून गेल्या. डॅड, सहस्त्रबुद्धेंना आपला अर्धा बिझनेस दिला ना तरी मला चालेल, पण अजून एकदा मी माझ्या बहिणीचं आयुष्य बरबाद करू शकत नाही, दीपक म्हणाला. त्यालाही अबोलीची काळजी वाटत होती. मी माझ्या कष्टाने हा बिझनेस उभा केला आहे. एवढ्याशा कारणामुळे मी माझा बिझनेस दावावर लावणार नाही. अबोलीला त्रास होईल म्हणून मलाही त्रास होईल. थोड्या दिवसात ती स्वतःला सावरेल, पण थोड्या दिवसात इतका मोठा बिझनेस उभा करता येणार नाही. त्यामुळे मी ही रिस्क घेणार नाही, असं म्हणून मुकेश निघून गेले. दीपक डोक्यावर हात ठेवून बसला. त्याला काही सुचत नव्हतं. हे सगळं ठीक करणारा एकच व्यक्ती होता, अग्नेय. त्याच्या हातापाया पडायला लागलं तरी त्याला चालणार होतं. म्हणून त्याने अग्नेयला भेटायचं ठरवलं. आजचा भाग इथेच संपवते. लवकरच भेटूयात पुढच्या भागात.